नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे, विद्यार्थी मित्रांनो, आपले जे काही ग्रुप आहे, ऑनलाईन काउन्सिलिंगचा ग्रुप असेल, ऑफलाईन असेल किंवा पेड व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा एका राऊंडच्या काउन्सिलिंगचा ग्रुप असेल, असे असंख्य आपल्या जवळपास 7 ते 8 ग्रुप आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यापैकी हा एक ग्रुप आहे. काल आपण या ग्रुपवर त्या ठिकाणी 4 वाजून 8 मिनिटाला एक माहिती टाकलेली होती. गुड न्यूज विद्यार्थ्यांना आपण दिलेली होती. जेही विद्यार्थी आमच्याकडे या ग्रुपला जॉईन आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आपण टाकलेली होती. ती अशी होती की महाराष्ट्रात 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन BAMS महाविद्यालय 2025पासून चालू होण्याची खात्रीशीर माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी कळालेली होती आणि आपण ही गुड न्यूज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, हा ग्रुप असा आहे ज्यावर संपूर्ण इन्फॉर्मेशन, त्याचप्रमाणे रिमाइंडर असेल किंवा सर्व कोर्सेससाठीचे प्रेफरन्स असेल, प्रेफरन्स लिस्ट, संपूर्ण माहिती आपण या ग्रुपवर टाकत असतो. तर ज्याही विद्यार्थ्यांना आमचा पेड व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल, याच्या अगोदर आपण पेड व्हॉट्सअप ग्रुपची 1000 रुपये फीस घेत होतो, 1000 रुपये या ग्रुपला जॉईन होण्यासाठी. परंतु आता बऱ्यापैकी काउन्सिलिंग संपत आलेली आहे आणि त्यामुळं ही फीस कमी करून फक्त 300 रुपये ठेवण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल, अशा विद्यार्थ्यांनी त्यांचं नीटचं स्कोअर कार्ड पाठवायचं आहे. नीटचं स्कोअर कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो या दोन गोष्टी आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर पाठवायच्या आहे आणि 300 रुपये पेमेंट करायचे आहे. तर खाली दिलेल्या नंबरवर मॅसेज करा किंवा कॉल करा की सर, आम्हाला हा ग्रुप जॉईन करायचा आहे 300 रुपये भरून, तर आम्ही काय केलं पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्कॅनर पाठवण्यात येईल. त्या स्कॅनरवर 300 रुपये पेमेंट करायची. 300 रुपये पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट टाकायचा, त्याच्यानंतर तुमचा फोटो आणि नीटचं स्कोअर कार्ड इत्यादी माहिती पाठवायची. तुम्हाला आमच्या पेड व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करण्यात येईल, ज्यावर आपण संपूर्ण त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन टाकत असतो. नवीन कॉलेज अपडेट असेल किंवा मग रिमाइंडर असेल किंवा मग विद्यार्थ्याकडून होणाऱ्या चुका असेल किंवा विद्यार्थी जे काही वारंवार प्रश्न विचारतात, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, ते सुद्धा आपण या ग्रुपवर टाकत असतो. तर संपूर्ण काउन्सिलिंग रिलेटेड माहिती या ग्रुपवर आपण टाकत असतो, जी की तुमच्यासाठी खरंच युजफुल आहे. कमीत कमी फीसमध्ये चांगली चांगली माहिती या ग्रुपवर तुम्हाला भेटेल. तर जॉईन करण्यासाठी कॉल करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओमध्ये जे काही 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन BAMS Ayurveda महाविद्यालय महाराष्ट्रामध्ये आलेले आहे, ते कोणत्या राऊंडमध्ये येऊ शकतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये ते कॉलेज आहे आणि त्याचा कट ऑफवर इफेक्ट होईल का, ही माहिती बघायची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तो GR आहे. BAMS अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत शिवपार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर संचलित Green Fingers Ayurvedic Medical College and Research Centre, Solapur, 29 October 2025 म्हणजे काल हा GR Maharashtra शासनानं प्रकाशित केलेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ग्रुपवर न्यूज जी आहे ही त्या ठिकाणी टाकलेली होती आणि त्याच्यानंतर काही वेळानंतरच महाराष्ट्र शासनाने हा GR त्या ठिकाणी या कॉलेजचा प्रकाशित त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी केलेला होता. तर आपला जो काही कॉन्टॅक्ट आहे त्या कॉन्टॅक्टमार्फत समोरच्याकडून त्या ठिकाणी आपल्याला माहिती भेटलेली होती की महाराष्ट्र शासनानं एक नवीन कॉलेजला मान्यता दिलेली आहे आणि लवकरच तो GR त्या ठिकाणी पब्लिशसुद्धा करण्यात येणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर. आणि आपण लगेच गुड न्यूज तुम्हाला त्या ठिकाणी 4 वाजून 8 मिनिटाला दिलेली होती आणि त्याच्यानंतर काही वेळानंतरच महाराष्ट्र शासनानं तो GR सुद्धा प्रकाशित केलेला होता. तर कोणत्या कॉलेजच्या नावाने GR आहे तुम्ही बघू शकता. शिवपार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर संचलित Green Fingers Ayurvedic Medical College and Research Centre Solapur, 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं हे कॉलेज आहे. 29 ऑक्टोबर 2025 या दिवशी हा GR प्रकाशित महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. तर प्रस्तावना या ठिकाणी थोडक्यात आपण वाचूया. शिवपार्वती सार्वजनिक विकास ट्रस्ट सोलापूर संचलित Green Fingers Ayurvedic Medical College and Research Centre Solapur या आयुर्वेद महाविद्यालयास BMS अभ्यासक्रमाकरिता संदर्भाधीन पत्र क्रमांक 1 अन्वये 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिलेले आहे. आता शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग आयुष मंत्रालय नवी दिल्ली म्हणजे NCISM यांनी संदर्भाधीन पत्र क्रमांक 2 अन्वये 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी संस्थेच्या सदर महाविद्यालयास BMS अभ्यासक्रमाकरिता मान्यता दिलेली आहे. सदर बाब विचारात घेता शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी सदर संस्थेस आयुर्वेद महाविद्यालयास BMS अभ्यासक्रम सुरू करण्याकरिता परवानगी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन त्या ठिकाणी होती आणि त्यामुळं शासनाने या कॉलेजला परमिशन दिलेली आहे. अगोदर जे काही भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग आयुष मंत्रालय नवी दिल्ली यांनी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी त्या ठिकाणी महाविद्यालयास मान्यता दिली होती आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने सुद्धा मान्यता दिली. आता MUHS Nashik, जे काही Maharashtra University of Health and Science Nashik आहे, या युनिव्हर्सिटीकडून परमिशन भेटल्यानंतर त्याच्यानंतर CET सेलवर हे कॉलेज अपडेट होईल. CET सेलवर अपडेट झाल्यानंतर या कॉलेजला कोड भेटेल, युनिव्हर्सिटीकडून सुद्धा युनिव्हर्सिटीचा कोड भेटेल, त्याच्यानंतर CET सेलचा ॲडमिशनसाठी कोड भेटेल आणि लवकरच हे कॉलेज त्या ठिकाणी राऊंड 4 किंवा राऊंड 5मध्ये होतापर्यंत राऊंड 4मध्ये हे कॉलेज त्या ठिकाणी येऊ शकतं. तर या 100 जागा वाढल्यामुळं कुठंतरी राऊंड 4चा जो कटऑफ आहे हा त्या ठिकाणी 2 ते 3 मार्कानं कमी होण्यास मदत होईल, कारण जवळपास 100 जागा या कॉलेजला आहेत. ओके, आणि विशेष म्हणजे ज्या काही 15 जागा होत्या ऑल इंडिया कोटासाठीच्या, ओके, 15% ऑल इंडिया कोटा आहे, त्याच्यामध्ये 100 पैकी ज्या 15 जागा AIQ कोटामध्ये गेल्या असत्या त्या मात्र आता कुठे येणार आहे, 85% स्टेट कोटामध्ये येणार आहे. काय येणार आहे, कारण ऑल इंडियाचे रोल जवळपास संपलेले आहे. ओके, त्यामुळं तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ही आनंदाची बातमी तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ मी त्या ठिकाणी बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा.
त्याचप्रमाणे Achiever Medical Counselling YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचा अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. त्याचप्रमाणे राऊंड 4साठी ज्याही विद्यार्थ्यांना 1000 रुपये देऊन त्या ठिकाणी आमच्याकडे एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. या 1000मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण एक राऊंडची काउन्सिलिंग आमच्यामार्फत राऊंड 4ची केली जाईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचं कॉलेज प्रेडिक्शन केलं जाईल, कोणतं कॉलेज भेटू शकतं तुमच्या स्कोअरवर. त्याच्यानंतर तुम्हाला BAMS preference त्या ठिकाणी दिले जाईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन कॉलेज येऊ शकतात का, त्या कॉलेजला तुमचा नंबर लागू शकतो का, त्याच्यानंतर तुमची चॉईस फिलिंगसुद्धा आमच्यामार्फत त्या ठिकाणी पार पडली जाईल. आम्हीच तुमची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करून देऊ, कारण विद्यार्थी काय करतात, चूक करतात चॉईस फिलिंगमध्ये. ओके, त्याचप्रमाणे तुमच्या स्कोअरनुसार कोणतं कॉलेज भेटेल आणि तुम्ही कोणतं कॉलेज घेतलं पाहिजे किंवा तुमची जे काही प्रेफरन्स लिस्ट आहे तीच आम्ही त्या ठिकाणी स्वतः बनवून देणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 4ची एका राऊंडची काउन्सिलिंग 1000 रुपये देऊन जॉईन करायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. तुमच्या स्कोअरनुसार कोणतं कॉलेज भेटेल ते कॉलेज प्रेडिक्शन केलं जाईल आणि तुम्हाला तुमची जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे तीसुद्धा आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी बनवून देऊ. 1000 रुपये त्यासाठी फक्त फीस आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर करा, कारण होतं काय की राऊंड 3ला सुद्धा काय झालं की चॉईस फिलिंगच्या एक दिवस अगोदर आणि चॉईस फिलिंगचे जे काही 3 दिवस होते त्या ते 3 दिवस आणि चॉईस फिलिंगच्या एक दिवस अगोदर, वन डे ॲगो, तर विद्यार्थी काय करतात, ज्यावेळेस राऊंड चालू होतो ना त्यावेळेस खूप कॉल करतात की सर मला एका राऊंडची काउन्सिलिंग जॉईन करायची. आणि त्यावेळेस काय होतं की आमचे ऑनलाईनचे विद्यार्थी असेल, ऑफलाईनचे विद्यार्थी असेल आणि एका राऊंडचे काउन्सिलिंगचे विद्यार्थी असेल, सर्व विद्यार्थी काय करतात, एकदाच येतात, एकदाच कॉल करतात किंवा एकदाच ऑफिसला व्हिजिट देतात. त्यामुळं सर्वांना वेळ द्यावा लागतो आणि कुठंतरी मग त्यामुळं समोरच्याचा कॉल त्यावेळेस घेतला जात नाही. तर सध्याला फ्री वेळ आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी आतापासूनच तयारी त्या ठिकाणी चालू करा, कारण राऊंड 3चे जॉईनिंगची जी काही डेट आहे ॲडमिशनची ही आज लास्ट, आज शेवटची तारीख त्या ठिकाणी आहे आणि लवकरच येणाऱ्या 8 दिवसाच्या आतमध्ये महाराष्ट्र राज्याचा राऊंड 4 त्या ठिकाणी स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो आहे BAMS BHMS कोर्ससाठीचा तो चालू होऊ शकतो 8 दिवसामध्ये. तर ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल पूर्वतयारी म्हणून लवकरात लवकर कामाला लागा. तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं, तुम्हाला ते कॉलेज घ्यायचं का, त्या कॉलेजची फीस किती आहे, संपूर्ण माहिती गोळा करा, कारण हा त्या ठिकाणी करिअरचा प्रश्न आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल लवकरात लवकर करा, कारण ज्यावेळेस ॲक्च्युअल राऊंड 4 चालू होईल त्यावेळेस मात्र असंख्य विद्यार्थी कॉल करतात आणि त्यावेळेस मात्र विद्यार्थ्यांना वेळ देणं होत नाही. सर मी काउन्सिलिंग जॉईन केली, मी आजच जॉईन केलेली आहे, सर माझी प्रेफरन्स लिस्ट मला शेअर करा, त्यानंतर मला माझं कॉलेज प्रेडिक्शन करा, कोणतं कॉलेज भेटू शकतं. आणि त्यावेळेस मात्र कुठंतरी कमी वेळ असतो आपल्याकडे आणि असंख्य विद्यार्थ्याचे कॉल येत असतात. आणि 3 दिवस आता यावेळेस स्ट्रे वॅकन्सीला किती दिवस चॉईस फिलिंगसाठी भेटतात हे राऊंडचं जे काही शेड्यूल आहे ते आल्यावर आपल्याला लक्षात येईलच, परंतु 2 किंवा 3 दिवस भेटेल, जास्त काही भेटणार नाही. तर असंख्य विद्यार्थी एकदाच येऊन त्या ठिकाणी गोंधळ उडवण्यापेक्षा आता असंख्य विद्यार्थी एकदाच कॉल करून त्या ठिकाणी गोंधळ उडवण्यापेक्षा आत्ताच तयारीला लागा.
तुमचं कॉलेज प्रेडिक्शन करून घ्या. तुम्हाला प्रॉपर वेळ हवा असेल तर आत्ताच काउन्सिलिंग जॉईन करा. तर वेळ पाहिजे असेल आमच्याकडून, आमचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, त्यासाठी हवा तेवढा वेळ पाहिजे असेल तर आता संपर्क करा. कारण ज्यावेळेस राऊंड 4 चालू होईल त्यावेळेस असंख्य विद्यार्थ्याचा एकदाच कॉल येतो आणि वेळ देणं होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना सूचना आहे की होतपर्यंत लवकरात लवकर जॉईन करा. आणि आपण फक्त राऊंड 4साठी फक्त 100 विद्यार्थी घेणार आहोत. त्याच्यापैकी जवळपास 20-30 विद्यार्थी झालेले आहे. राऊंड 3साठी आपण 300 विद्यार्थी घेतले आणि खूप गोंधळ उडाला होता, त्यामुळे आपण राऊंड 4साठी फक्त 100च विद्यार्थी घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर जॉईन करा. किंवा ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे 300 रुपये देऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. किंवा 1000 रुपये देऊन एका राऊंडची काउन्सिलिंग करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून जॉईन होऊ शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.